कोल्हापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक सन 2025चे प्रारूप प्रभाग रचना आज माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनं प्रसिद्ध करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या स्थायी सभागृहामध्ये, मुख्य इमारतीमध्ये, तसेच चारही वॉर्ड ऑफिसच्या ठिकाणी ही प्रारूप प्रभाग रचना मॅप्स त्याचे प्रसिद्ध करण्यात आले आहेत. तसेच महानगरपालिकेच्या वेबसाईटवर सुद्धा हे सर्व नकाशे प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. 3 तारखेपासून 15 तारखेपर्यंत याच्यामध्ये हरकती सूचना मागवण्याचा कालावधी दिलेला आहे. हरकती सूचना मागवण्यासाठी महानगरपालिकेच्या स्थायी समिती हॉलमध्ये एक अधिकारी आणि 2 कर्मचारी आम्ही 15 तारखेपर्यंत बसवणार आहोत. 15 तारखेला 3 वाजेपर्यंत ज्या काही हरकती प्राप्त होतील त्याच्यावर पुढं त्याच्यावर सुनावणी वगैरे होऊन अंतिम त्याबाबत निर्णय होणार आहे. त्यामुळं प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात ज्यांना कोणाला हरकती असतील तर त्या महानगरपालिकेमध्ये लेखी स्वरूपामध्ये सादर करावे.
हे जे प्रभाग प्रारूप रचना.
सदर प्रारूप प्रभाग रचना ही सन 2011च्या जनगणनेनुसार करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये एकूण 81 सदस्य आपले होते. त्याच्यामध्ये एकूण 20 प्रभाग करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये 19 प्रभाग हे 4 सदस्य असतील आणि एक जो प्रभाग आहे 20 नंबरचा तर तो 5 सदस्य असणार आहे. त्यामुळं सरासरी लोकसंख्या ही 27,000 देण्यात आली होती. त्याच्यामध्ये प्लस मायनस 10%च्या मर्यादेमध्ये राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांच्या अनुषंगानं करणं अपेक्षित होतं आणि त्या मर्यादेमध्ये आपली प्रभाग रचना झालेली आहे.
कमीत कमी किती प्रभागात?
4 सदस्यीय प्रभागासाठी प्रत्येक वॉर्डची सरासरी लोकसंख्या ही 27,123 होती. 10% प्लस करून 10%च्या मर्यादेमध्ये 29,835 आणि मायनस 10%ची मर्यादा ही 24,410 होती. त्यानुसार ही प्रभाग रचना करण्यात आली आहे.